यानंतर आपल्या महाराष्ट्र सीईटी सेलच्या प्रक्रिया कशा असतील, तर हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ आपल्या सर्वांसोबत शेअर करतोय. महत्वाचा विषय काय आहे की आता समजा आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे सीईटी सेलचं, तुमच्या प्रोफाईलवर डॉक्युमेंट्स अपलोडमध्ये जर कुठं रेड मार्क आलेला असेल तर त्या संबंधित जे काय ॲफिडेविट आहेत किंवा री अपलोडचं आहे तर ते तुम्ही केले केलेलं असेल. आता पुढची जी प्रक्रिया आहे तर यामध्ये ज्यावेळेस रजिस्ट्रेशन पूर्ण होतील, म्हणजे एक तारखेला सगळं आपलं संपणार आहे, रजिस्ट्रेशन प्रक्रिया आता बाकी राहणार नाही. डॉक्युमेंट्स अपलोडचं जे ऑप्शन आहे तर ते एक तारीख शेवटची आहे. आता एक ऑगस्ट नंतर आपल्याला आपली जी मेरिट लिस्ट आहे स्टेटची, की ज्याला आपण एस एम एल म्हणतो, तर ती बघायला मिळेल एक तारखेनंतर. मग आता ही लिस्ट नेमकी कधी येणार आहे तर त्याचं सुद्धा शेड्यूल्ड सीईटी सेलनं अगोदरच पब्लिश करून दिलेलं आहे. आपलं जे मेरिट लिस्ट आहे तर ती दोन ऑगस्टला येणार आहे. थोडक्यात एक तारखेला डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासह सगळ्या प्रक्रिया संपतील. दोन तारखेला आपल्या महाराष्ट्र स्टेटची मेरिट लिस्ट येईल. आता मेरिट लिस्ट मध्ये आपल्याला नेमका काय काय फायदा होऊ शकतो मेरिट लिस्ट बघ बघितल्याच्या नंतर. मेरिट लिस्टमध्ये आपल्याला करेक्ट आकडा कळतो की महाराष्ट्रामध्ये टोटल किती स्टुडंटनं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. जसं की समजा आता दरवर्षी, मागच्या वर्षी म्हणा किंवा दोन हजार तेवीस बावीस मध्ये म्हणा, जवळपास समजा एक पन्नास हजार ते पंचावन्न हजार या दरम्यान मुलं रजिस्ट्रेशन करत असतात महाराष्ट्रामधले. मग ते एमबीबीएस पासून तर अगदी अलाइड कोर्सेस म्हणजे फिजिओथेरपी, बीओटीएच, बीपीटी हे सगळे जे कोर्सेस आहे अलाइडवाले तर इथपर्यंत, म्हणजे नॉ नॉट क्वालिफाईडवाले पण त्यात येतात पन्नास पंचावन्न हजारामध्ये. मग या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला नेमकं काय चेक करायचं असतं तर आपला जो सिरियल नंबर आहे की ज्याला आपण एस एम एल म्हणतो तर तो चेक करायचा. सोबत आपण या मेरिट लिस्टमध्ये कॅटेगरीमध्ये किती नंबरला येतोय तर ते सुद्धा त्यामध्ये आपल्याला काउंट करता येऊ शकतं. मग आपल्या कॅटेगरीमध्ये आपण जो नंबर घेऊन आलोय महाराष्ट्रामध्ये तर त्यानुसार आपल्याला कुठला कोर्स मिळू शकतो किंवा कोणत्या कॉलेजपर्यंत गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटपर्यंत आपण पोहोचू शकतो का, तर हे प्रेडिक्ट करता येऊ शकतं. पण कुठलं कॉलेज मिळेल हंड्रेड पर्सेंट तर हे सांगता येत नसतं, कारण ते चॉईस फिलिंगवर अवलंबून आहे. आता हे झालं दोन तारखेला, दोन ऑगस्टला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतील. आता यानंतर समोर आपल्याला दोन तारखेलाच एक महत्वाचा इव्हेंट आहे सीईटी सेलचा, की ज्यामध्ये आपल्याला सीईटी सेलचा सीट मॅट्रिक्स येणार आहे एमबीबीएस बीडीएस संबंधी. सीट मॅट्रिक्स म्हणजे नेमकं काय असतं तर महाराष्ट्रामध्ये टोटल किती कॉलेजेस पहिल्या राऊंडसाठी आलेले आहेत, त्यामध्ये कॅटेगरीनुसार किती सीट्स आहेत, त्यापैकी ऑल इंडियामध्ये किती सीट्स गेल्या आणि महाराष्ट्र स्टेट कोटामध्ये किती सीट्स येतील. पण आता जे दोन ऑगस्टला जे सीट मॅट्रिक्स येणार आहे तर ते एमबीबीएस बीडीएसचं येणार आहे.
B M S B H M एसचं शेड्यूल अजून आलेलं नाही, तर ते जेव्हा पण येईल तर तेव्हा मी तुम्हाला अपडेट करेनच. तुम्ही जर नवीन असाल jijau Academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अपडेटेड व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता हा झाला दोन तारखेचा इव्हेंट. यानंतर आपल्याला चॉईस फिलिंग कराव्या लागतील. तर ह्या चॉईस फिलिंग आपल्याला तीन ऑगस्ट, चार ऑगस्ट आणि पाच ऑगस्ट या दरम्यान करायच्या. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये आपण ज्या चॉईस फिलिंग करणार आहोत तर त्याचे लॉकिंग करणं खूप महत्वाचं आहे. ऑल इंडियामध्ये कसं होतं की ऑटोमॅटिक लॉक होऊन जातं शेवटच्या दिवशी, पण महाराष्ट्रामध्ये आपल्याला केलेल्या चॉईस फिलिंग ह्या लॉक कराव्या लागतात. आणि जेव्हा आपण चॉईस फिलिंग लॉक करतो तर तेव्हा आपल्याला एक पीडीएफ मिळते. तर त्या पीडीएफ मध्ये आपण आपण टाकलेले जे कॉलेजेस आहेत तर ते बघू शकतो. तर त्याची एक प्रिंट काढून घ्या आपण केलेल्या चॉईस फिलिंगची. तर हे कधी करायचं आपल्याला तीन चार पाच ऑगस्टच्या दरम्यान या प्रक्रिया करायच्या. आणि हे choice filling M B B S B D S government college private कॉलेजसाठी असणारे B M S B H M S चे चॉईस फिलिंग सध्या सुरू होणार नाहीत, त्याचं वेगळं शेड्यूल येईल. आता यानंतर आपण जे पण चॉईस फिलिंग केलेलं आहे तर त्यानुसार आपल्याला कॉलेज मिळणार आहे. आता बघा, कॉलेज मिळणं हे आपल्या स्कोअरवर, आपल्या रँकवर अवलंबून असतं. म्हणजे आपण जे कॉलेज नंबर एकला टाकू तर तेच कॉलेज आपल्याला मिळेल असं नाही. बऱ्याच लोकांमध्ये कन्फ्युजन असं असतं की आम्ही एक्स व्यक्तीला आमचं Counselling दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला पुण्याचंच कॉलेज मिळवून देऊ. कॉलेज मिळवून देणं हे कोणाच्याही हाती नसतं. कॉलेज हे आपल्या मेरिट नुसार आपल्याला मिळणार आहे. आपण जर चॉईसमध्ये एखाद्या नंबरला एक नंबरला एखादं कॉलेज ठेवलं तर तेच कॉलेज मिळेल, तर याचा हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड नसतं, कारण मेरिट किती जातं तर यावर अवलंबून आहे. यानंतर आपल्याला जे सिलेक्शन होईल आपलं कधी समजणार आहे तर सात तारखेला आपल्याला सिलेक्शन लिस्ट येईल. तर त्यामध्ये आपण केलेल्या चॉईसमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळालं का तर हे सात ऑगस्टला आपल्याला समजून जाईल. तर ही लिस्ट रात्री उशिरा पण येते कधी कधी. आता जर कॉलेज मिळालं असेल तर आपल्याला साधारण आठ ऑगस्ट पासून तर बारा ऑगस्ट पर्यंत सीईटी सेलना वेळ दिलेला आहे की या दरम्यान तुम्ही जा आणि कॉलेजला तुमचे ऍडमिशन करून घ्या. आठ ऑगस्ट ते बारा ऑगस्ट. आता जर समजा आपल्याला कॉलेज मिळालं नाही तर मग काय, तर अशा वेळेस आपल्याला सेकंड राऊंडचं शेड्यूल येण्याची वाट बघावी लागते, कारण तेव्हा आपल्याला नव्यानं चॉईस फिलिंग करावे लागतात जर आपल्याला कॉलेज नाही मिळालं तर. आणि ज्यांना कॉलेज मिळालं तर त्यांना सुद्धा कॉलेज जॉईन करून पुन्हा चॉईस फिलिंग करता येत असतात. पहिला राऊंड हा फ्री एक्झिट असतो, कॉलेज जॉईन करायलाच पाहिजे असा विषय नसतो, पण सेकंड राऊंडला सर्वांना चॉईस फिलिंग करता येतात. ओके, आज आपण या ठिकाणी थांबूया. बाय.